काही पदार्थ असे असतात ना की काळाच्या ओघाबरोबर हे हळूहळू लुप्त होत चालेत आत्ताच्या मुलांना तर या गव्हाच्या कापण्या म्हणजे काय हे सुद्धा माहीत नसतं पण या गव्हाच्या कापण्या आषाढ महिन्यात आवर्जून तयार केल्या जातात हे करताना गुळाचं पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं तुपाचं मोहन किती घालायचं त्यापासून पीठ कसं मळायचं आणि या कापण्या कशा बरोबर तयार करायच्या कापण्या तयार करताना त्या कितपत जाडसर असाव्या की जेणेकरून या कापण्या खुसखुशीत अशा तयार होतील तळताना सुद्धा त्या कशा तळाव्या या सगळ्याची माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत या कापण्या बऱ्याचदा चिवट किंवा वातट होतात किंवा खूप कडक होतात कारण यामध्ये गुळ वापरलेला आहे तुपाचं योग्य प्रमाण न घेतल्यामुळे ते वातट होतात पण या आजच्या कापण्या बघा अगदी त्याचा सहज असा हाताने इतक्या या खुसखुशीत अशा बनवून तयार झालेल्या आहेत या अशा खुसखुशीत होण्यासाठी आपण काही खास प्रमाण आणि पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे या कापण्या अतिशय खुसखुशीत तयार होतात जरासुद्धा वातट किंवा कडक अशा तयार होत नाहीत नमस्कार मी प्रिया तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत सर्वप्रथम आपण गुळाचं आणि पाण्याचं किती प्रमाण घ्यायचं ते पाहतोय एक वाटी इथे बारीक चिरलेला हा गुळ मी घेतलेला आहे ज्या वाटीने आपण गुळ पाणी मोजून घेऊ त्याच वाटीने सगळं साहित्याचं प्रमाण मोजून घ्यायचं आहे आता त्याच वाटीने पाऊन वाटी इतकं पाणी घ्यायचं आहे हे थोडस कोमट पाणी आहे कोमट पाणी याकरता घेतलं की गुळ ना पटकन यामध्ये विरघळला जाईल आता हा गुळ आपण असाच विरघळण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया तोवर ना पुढची हा गुळ आता असाच बाजूला ठेवून देऊया आणि ज्या वाटीने आपण गुळ मोजलं त्याच वाटीने घट्ट असा दाब देऊन भरून घेतलेली ही गव्हाची कणी घ्यायची आहे असा हलकासा दाब देऊन घ्यायचं बरोबर दोन वाट्या इतकी गव्हाची कणी घेतली त्यासाठी चार टेबल स्पून इतकं आपल्याला डाळीचं पीठ म्हणजे बेसन वापरायचं आहे किंवा अगदी अर्धी वाटी बेसन जरी वापरलं तरीही चालेल मी साधारण चार टेबल स्पून इतकं हे डाळीचं पीठ इथे वापरणार आहे डाळीच्या पिठाने खमंग पणा येतो त्यामुळे हे आवर्जून घाला त्यानंतर चिमूटभर मीठ घालायचं आहे म्हणजे चव छान येते पाव चमचा वेलची आणि जायफळाची पूड घालायची आहे त्याचबरोबर अर्धा चमचा इतकी सुंठ पूड घालायची आहे सुंठ पूड अवश्य घाला किंवा तुम्हाला बडीशेपची पावडर घालायची असेल तरीही चालेल आणि हे कोरडे जिन्नस एकदा चांगले असे मिसळून घ्यायचे आता आपल्या गव्हाच्या कापड्या खुसखुशीत होण्यासाठी सगळ्यात महत्वाचा जिन्नस म्हणजे तूप तर इथे मी साधारणे ना पाव वाटी तूप तुम्ही घेऊ शकता किंवा मी इथे दोन वाट्या गव्हाची कणिक आणि अर्धी वाटी साधारण डाळीचं पीठ असं अडीच वाट्या होतं म्हणून अडीच टेबल स्पून इतकं हे साजूक तुपाचं मोहन घातलं आहे आणि तूप घेताना तुम्ही पाहिलं असेल तर घट्ट असं तूप घेतलेलं आहे पातळ करून घ्यायचं नाही नाहीतर मग आपलं प्रमाण चुकेल घट्ट असलेलं साजूक तूप अडीच टेबल स्पून इतकं घातलेलं आहे किंवा अगदी पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी वापरलं तरीही चालेल आता हे तूप चांगलं पिठाला ना चोळून घ्यायचं आहे यालाच मोहन लावणे असं म्हणतात किंवा मोहन घालणे असे म्हणतात असं मोहन तुपाला पिठाला चांगलं चोळून घेतलं की असा ना मुटका वळला पाहिजे इतकं आपलं व्यवस्थित मोहन झालं पाहिजे आणि पिठाच्या प्रत्येक कणाला हे तूप लागल्यामुळे आपली जी गव्हाची कापणी तयार होते ती कडक न होता छान अशी खुसखुशीत होते आता आपल्याला जे तयार करून घेतलेलं गुळाचं पाणी आहे की नाही ते यामध्ये घालायचंय पण गाळून घालायचं कारण कधी कधी काय असतं गुळाच्या पाण्यामध्ये ऊसाची चिपाडं वगैरे असतात त्यामुळे गाळून घ्यायचं आणि थोडं थोडं करून हे पाणी घालायचं आहे एकदम ओतायचं नाही कारण कधी कधी काय असतं पीठ कमी होऊ शकतं पाणी जास्त होऊ शकतं पीठ अगदीच चिकट होऊ शकेल म्हणून काय करायचं थोडं थोडं करून हे पाणी यामध्ये मिसळून घ्यायचं आता शिल्लक राहिलेलं जे पाणी आहे ना ते सुद्धा मी घालून यामध्ये घातलं आणि हे पीठ आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचंय अगदीच जर असं वाटलं की खूप पीठ सैल होते तर थोडस तुम्ही यामध्ये कोरडी गव्हाची कणिक सुद्धा मिसळू शकता किंवा जर अगदीच हे पीठ खूप कोरडं वाटलं तर थोडस पाण्याचा हात लावून जरी पीठ मळून घेतलं ना तरीही चालेल बघा अगदी आता हे व्यवस्थित असं घट्टर गोळा तयार झालेला आहे पण मला ना हे अगदीच घट्ट वाटतय किंवा खूपच कोरडं वाटतंय त्यामुळे थोडंसं आपण यामध्ये पाणी वापरू शकतो मी थोडं अगदी बघा चमचाभर सुद्धा पाणी होणार नाही अर्धा चमचाच म्हणू शकतो कारण यामध्ये गुळ आहे ना पटकन गुळाला सुद्धा पाणी सुटतं आणि पीठ पातळ होऊ शकतं त्यामुळे अगदी बेतानेच हे असं पाणी घालायचं किंवा फक्त हात ओला करून त्या ओल्या हाताने जरी पीठ मळून घेतलं तरीही चालेल साधारण सा हे असं पुरीच्या पीठासारखं घट्टसर पीठ मळून ठेवलेलं आहे आणि हे पीठ आहे ना जास्त वेळ ठेवायचं नाही कारण यामध्ये गुळ आहे तूप आहे आणि ते घट्ट होऊ शकतं त्यामुळे लगेच येतात याच्या कापण्या अशा तयार करायला घ्यायच्यात कापण्या तयार करण्यासाठी आपण जसा चपातीचा उंडा करतो त्यापेक्षा सुद्धा थोडासा ना मोठा हा उंडा घ्यायचा आहे आणि आपल्याला ही कापण्या अशा लाटून घ्यायच्या आहेत एक गोळा मी हातावर असा हा चांगला मळून घेतला आणि मग त्यापासून आपल्याला कापड्या हातात तयार करायच्या हे थोडस ना ला लाटायला जड जाऊ शकतं कारण आपण ना अगदीच घट्ट असं हे पीठ मळून घेतलेलं आहे लाटताना सुद्धा ना थोड्याशा कडा फाटल्यासारख्या होतात पण काही हरकत नाही थोड्याशा त्या हाताने सारख्या करून घेतल्या तरीही चालेल साधारण जाडसर अशी चपाती मी तयार करून घेतली आता यावर ना थोडीशी अशी खसखस पेरून घ्यायची आणि ही खसखस निखळून पडायला नको ना म्हणून काय करायचं पुन्हा यावर लाटणं फिरवून घ्यायचं अगदी शेवटी शेवटी खसखस घातली ना की काय होतं व्यवस्थित सगळीकडे आपल्याला एकसारखी पसरवता येते अगदीच जर बरेच जण आधीच लावतात पण तशी लावली ना तर मग सगळीकडे एकसारखी व्यवस्थित पातळ अशी आपल्याला पसरवता येत नाही आणि खसखस लावल्यानंतर हे याच्यावर असं लाटणं फिरवून घ्यायचं म्हणजे ती निखळून पडत नाही आणि साधारण अशी पुरी पेक्षा सुद्धा थोडीशी जाडसर आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे कारण फार पातळ लाटली ना तरी सुद्धा कधी कधी कडक होऊ शकते म्हणून थोडीशी जाडसर आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे आणि आवडतील त्या आकारामध्ये लहान मोठ्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या अशा कापण्या कापून घेऊ शकतात पण शक्यतोवर कापण्याना या अशा आपल्या जुन्या पद्धतीत जशा शंकर तयार करायच्या त्या पद्धतीने थोड्याशा अशा डायमंड शेपच्या ना अशा कापलेल्या असतात त्याच पद्धतीने मी सुद्धा कापून घेतलेल्या आहेत कडेचे जे छोटे छोटे तुकडे असतात ते सगळे असे काढून घ्यायचे म्हणजे सगळ्या कापण्या आपल्याला एकसारख्या अशा वस्तू अखंड मिळतात बघा छान आपल्या या कापड्या बनवून तयार झालेल्या आहेत एकीकडे मी तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे लगेच या कापड्या अशा तळून घेऊ तेल आता व्यवस्थित गरम झालेला आहे एक छोटा पिठाचा गोळा तेलामध्ये घातला तर तो, तो सुरुवातीला तळाशी गेला आणि मग नंतर मस्त असा तरंगून वर आला याचा अर्थ आपलं हे तेल व्यवस्थित असं तापलं आहे आता गॅस मध्यम करायचा किंवा लहान करायचा फार मोठ्या आचेवर कधी या कापण्या तळू नये नाही तर काय असतं यामध्ये गुळ आहे ना तर पटकन याचा रंग बदलतो आतून व्यवस्थित कापण्या तळल्या जात नाहीत आणि त्या नरम पडतात किंवा वातट होतात तेल मात्र सुरुवातीला चांगलं कडकडीत कर तापवून घ्यायचं आणि मग त्यानंतर कापण्या यामध्ये सोडल्या की मग मात्र गॅस लहान ते मध्यम करायचा म्हणजे त्या हळूहळू व्यवस्थित आतपर्यंत तळल्या जातात आणि कडक किंवा वातट होत नाही आता बघा जस जशा कापण्या तळल्या जातात तस तशा त्या तरंगून आपणहून वर यायला लागतात आता लहान आचेवरच या चांगल्या अशा अल्टीपल्टी करून कापण्या चांगल्या हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायच्या फार मोठ्या आचेवर जरी तळल्या ना तरी त्या कधी कधी कडक होतात असा हलका बदामी रंग आला की लगेच कापड्या काढून घ्यायच्या कारण यामध्ये गुळ घातलेला आहे तूप आहे त्यामुळे याची कुकिंग प्रोसिजर तशी चालू राहते आणि आणखीन याचा रंग हलकासा गड देण्याची शक्यता असते त्यामुळे लगेच रंग बदलला की अशा काढून घ्यायच्या बघा काय मस्त आपल्या कापड्या तयार झाल्यात आता दुसरी सुद्धा बॅच मी याच पद्धतीने तळून घेणार आहे अगदी लहान आचेवर मस्त अशा तळून घ्यायच्या म्हणजे खुसखुशीत कापड्या आपल्या तयार होतात बघा कापड्यांचा रंग सुद्धा अगदी काळपट आलेला नाहीये गुळ घातलेला आहे गुळ सुद्धा मी ऑर्गॅनिक वापरला होता तरी सुद्धा खूप अशा काळपट कापण्या तयार झाल्या नाहीयेत नाही तर कधी कधी काय होतं खूप काळ्या काळ्या कापण्या तयार होतात तर त्या तशा होऊ नयेत म्हणून हे आपल्या तळण्याची जी पद्धत आहे ती नक्की लक्षात ठेवा आणि पूर्णतः थंड झाल्या की अशा मस्त खुसखुशीत आपल्या कापण्या तयार होतात काय होतं थोडंसं गरम असताना थोड्या त्या नरम लागण्याची शक्यता असते पण जशा जशा थंड होत जातात तर तशा त्या मस्त अशा खुसखुशीत आपल्या कापण्या तयार होतात तुम्हाला ही पद्धत आजची कशी वाटली मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा उपयुक्त रेसिपीसह धन्यवाद